गाया किती होत्या हो विसापूरमध्ये?
अहो लय गाया.
लय होत्या.
हो, भरपूर गाया होत्या.
आता
आता कमी आहे ती.
कमी आहेत. ह्या कुठल्या गाया हो?
गिर गिर जात
गिरण ही
खिलार.
घरच्या गाईची बैल तयार होऊन बैलांनी नाव केले मोठे.
ह्या डोंगरात घडलेल्या आहे ती.
होय.
तिच्या सहवासात राहतो ना आम्ही, नाही त्या आजारी पडत नाही ती आमची घरातली कोण आजारी नाही ती पडत कधी.
हा, घरात आजारच नाही.
आणि तो खोंड आहे आता तिसऱ्यांदा ते गाभण आहे बसली.
ही पहिल्या येताला हे झाले.
हो.
नदीचं पाणी आलं का इकडं?
नदीचं पाणी पुढल्या वर्षी येईल आम्हाला.
नाही, येईल पुढल्या वर्षी. इकडे इकडे जाय.
माझी माझी सवय त्यांचं ऑफिस आहे.
ठीक आहे.
ही ग्रामपंचायत
किती आहे ते मग रिटायर किती आहे ते सैनिक इथं?
बरे जायची.
गाव आहे मोठं, भुजार आहे.
बाहेरच काढली नाही ती, त्यामुळं सगळं
हा हा. ही म्हणजे तुमची ती गाय म्हणजे अशी पिढ्याने पिढ्या चालत आलेली.
पहिल्यापासून जी आता आहे ती बी तशीच आहे
हा, विसापूरच्या ज्या जुन्या गाया होत्या त्यातली ही गाय.
त्यातली गाय
डोंगराला चरायला जायचे ना गावातले?
नाही. हा पहिल्या जायची का लई गाय आता वा पहिल्या एकच मालक आहे ती आता घर बांधते का नाही ते गुरु घेऊन राखणी असायचं त्याचा बाप तुकाराम तर पहिला ते डोंगराला घेऊन जायचं सगळी गुरु गावाची गाया, गावाच्या गाया वर त्या येवल्यात एक तेच म्हातारं सवय लागलेली त्यामुळे ती गुरु वाटेने सरळ जाणार इकडे तिकडे नाही, खांडव्यानंच चालते ते, खांडव्यानंच.
हा, सगळ्या गावाच्या. हा, एकटंच. मग ते या खंडव्यानं चरत अस.
ते आता बंद झाले ते मेलं म्हातारं. आता गाया बी नाही तर गावात कुठे एखादी एखादी गाई पळलेली. आता बाजू अड्डं चालू झाल्यापासून परत गाया झाल्या, निदान गाया नव्हत्या पहिल्या.
मग आता चांगलं दिवस आलं. आता पाक मोडकळीस आलं होतं.
हो हो, आता पळायला लागली माणसं गाया चांगल्या.
विसापूरची लोकसंख्या किती?
तरी पाचच्या आसपास असेल.
5.
5,000 5,000च्या आसपास असेल. वाड्या आहेत ना, वाड्या बाग तरी 5-6 वाड्या आहेत.
किती? 5-6 वाड्या आहेत.
5-6 वाड्याला ग्रामपंचायत विसापूर.
7 वाड्या आहेत.
रेवलकरवाडीला एक ग्रामपंचायत आहे, 7 वाड्या.
आणि पिकं काय हो इथली?
सोयाबीन, बटाटा सीझन वाईज, कांदा, ऊस.
ऊस कमी का?
ऊस आहे, ज्यांचं पाणी आहे त्यांना ऊस आहे.
हां हां.
आलं, ऊस.
नदीचं पाणी आलं का इकडं?
नदीचं पाणी पुढल्या वर्षी येईल आम्हाला.
नाही, येईल पुढल्या वर्षी.
सोमदाजी या की बाहेर.
कोण आहे?
मोठं गाडगे साहेब आले ते.
हा
जपान बघाय आलो तुमचा.
पण बघायला
या.
आज नाही नेला, उद्या विरकरवाडीला न्यायचं ना त्याला.
विरकरवाडीला आहे.
हा हो, 31ला.
31ला आहे ना? कोणा बरं आहे?
ते मस्त ह्याचा बैल आहे हा वेळा.
वेळापूरचा? कोण चिमण्या?
चिमण्या.
चिमण्या बरं आहे का?
चिमण्याची त्याची गाडी पळते चांगली.
पळते ओपनमध्ये.
ओपन मध्ये.
आज उघडीप दिली 2 दिवस फक्त. पावसात लय पाऊस आहे.
लय पाऊस, पावसाचं लय
पावसात मग आपदा होत असेल ना?
पाऊस तर पावसाचं लय प्रमाण काय त्याला मग काय
ह्या वर्षी लयच होता.
यंदा लयच होता पाऊस.
किती वय वय ह्याचं?
वय साधारण 8 वर्ष झाली याला.
8 झाली बंदीतला.
हो, बंदीतला. हो, बंदीपासून पळतोय बैल ह्यो.
कुणीकडची खरेदी हे?
ना हे या नेवाशाचा बैल हो, नेवाशाचा बैल ह्यो.
हां,
नेवाशामधनं त्यांनी घेतलेला प्रशांत शेठ.
मग हे ह्याचं मालक तुम्ही का?
नाही, प्रशांत शेठ गाठव, प्रशांत शेठ बदलापूरचा बैल आहे ह्यो.
हे बदलापूरचं आहे.
हा, आपल्याकडे बैल असतो ह्यो.
हां हां हां.
पावसाळ्या ह्याला उन्हाळ्यात ह्याला 26 जानेवारीला जातो बैल. 26 जानेवारी 2-3 महिना त्यांच्याकडे, परत आपल्याकडे असतो.
मग आता अजून 4-5 महिना.
हो, अजून 4-5 महिने. आता हे जानेवारीपर्यंत असतो बैल. जानेवारी झाल्यानंतर ना मग जातो तिकडं.
सोमनाथ कोण?
सोमनाथ मीच.
तुम्हीच वे?
हो हो, फोनवर बोललो की आपण.
मग आपण फोनवर बोललोय की.
तुम्हाला ह्यांनी लाईनवर घेतलं होतं मला, ते पहिलवांनी पण घेतलं होतं एकदा, दादांनी घेतलं होतं की.
हो.
त्यांचा रात्रीच मला आला होता फोन, त्यांचा आला होता.
हां
नंतर ना वाटतं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळं आवाज कट होत होता त्यांचा. त्याला तर काल पवनी घातली ना, त्यामुळं आज आज म्हणत होते 1-2 मैदान, 1-2 म्हणत होती, पण आज नाही म्हटलं नको.
हां.
त्याला कसं गॅपवरच पळवतो आपण
किती महिन्यातनं किती वेळा?
महिन्यात एक आपण आठवड्याच्याच गॅपनं काढतो बैल, 5-6 दिवसानंतरनच.
मग मग चार वेळा.
हो, 4 वेळा.
आमची गाई
मला तर वय आहे ना आता. 4 वेळा
हां.
लय म्हणजे लय जुनी
मग आदत मैदानात लय करतो का ओपनचे?
ओपनच्याला पळवतो, आदतलाही पळवतो. पण आदतला काय होतंय, बैलाला तळ जास्त असल्यामुळं खालनं वासरं काय एखादं जर असलं कडक वासरू तर खाली टिकते, नाही तर मग खाली लॉबी होते, असं होते, इकडं तिकडं होते ना.
हां
मग त्याच्यामुळं मग समोरच्याचं बी नुकसान आणि मग आपलं बी नुकसान. त्यापेक्षा त्याला नाही म्हणलेलं ते परवडतं. बरं, बैलानं घेऊन पळालं तर सरळ, नाही तर मग जर ही नको ना.
हां.
असलं वासरू तसं कडक.
हां.
तर आता ती शिरसवडीचं नाही, शिरसवडी म्हणतोय आपला कासरवाडीचं ते नाना ड्रायव्हरचं वासरू होतं, त्यांची आमची गाडी चांगली पळत होती. आम्ही हिंगण्याचं एक नंबर बी केलं ह्या बैलानं त्यानं. नंतर ना वडोदरा पळावली, दोन तीन मैदानात पळावली, पण गाडी गट काढून सीमेला काही सीमेला एखाद्या वेळेस कडन आली की हे होतं, उजव्या खांदाचा ह्यो ठामच बैल बाहेरचा काय विषय नाही.
मग आता किती बैल आहेत तुमच्याकडं?
बैल ह्यो एक आहे, ते वासरू आहे, बादल आहे तो.
बघूया का बादल?
बादल.
ह्यो बादल.
तो बाहेर दिला होता पोरांच्या पाशी सांभाळा, ते आता खराब झाला तिथं.
हां. माणसं असे बाहेर आले बरं का राहायला.
राहायला तिथं पहिल्यापासूनच माणसाने, आता नवीन नाही काय असे नवीन माणसं यायला पाहिजे.
हम्म.
ही आवारवाडी रोड इथनं तुम्ही मुलाखत मला वाटतं आवारवाडी इथं जाऊन घेतली होती मुलाखत.
हो हो, मी म्हणले की तुमच्या पाहुण्यांना, की म्हणलं ह्या गावातनंच गेलोय आवारवाडीला मी.
आवारवाडीला हो, मुलाखती त्यांच्या झालेल्या आहेत. पहिले मला वाटतं स्टार्टला तुम्हीच मुलाखती घेतल्या बंदीत सगळ्यात जास्त मुलाखती तुमच्याच.
बंदीत आपणच.
हे आता काय झालंय, आता त्याच्यात लय आली म्हणजे ज्याला पहिलं काय कळत नव्हतं ती पण त्यात शिरली की बाबा ही जेव्हा बंदीचा काळ होता त्यावेळेस कोण नव्हतं असं युट्यूबवर कोण होतं येत होतं मुलाखत.
आणि नाही, आणि हे शर्यत क्षेत्र म्हटलं की तिकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा चुकीचा होता.
हा चुकीचं.
गावात किती बैल असतील तुमच्या?
साधारण आमच्या इथं आता 100 एक बैल असतील.
बैल आणि गाई
गाय बऱ्याच आहेत, गायांचं काय प्रत्येकाच्या घरी एक गाय असते.
आहे ना?
म्हणजे प्रत्येक आता इथं असं कोण नाही ह्यो, म्हणजे आता एक गावात पण आहेत, पण ह्या जो वाड्यांचा जो परिसर आहे, या जे 4-5 वाड्या आहेत त्या त्या घरटी गाय आहे प्रत्येकाकडं.
हां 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 हां.
खिलार गाय पहिल्यापासूनच आमच्याकडे खिलार गायचं संगोपन एक नंबर, म्हणजे पहिल्यापासूनच.
विसापूरला पहिल्यापासून गाय आहेत.
आणि बैल पण तुम्हाला सांगतो, ही आमच्या इकडं तयार करून बैल लई गेली, म्हणजे अशी विकत घेतली नाही ती कोणी, घरच्या गाईची बैल तयार होऊन बैलांनी नाव केले मोठी.
हां. नाही नाही, हे ह्या डोंगरात घडलेले आहे ते.
होय, सगळे इकडल्या मोठ्या मोठ्या मोठे मोठे जेवढी बैल झाली ना ती बावली ससई इथल्या घरच्याच गाईची बैल एवढी.
हां हां. चराय जात नाही त्या?
नाही, चराय बिराय
बंद केलं.
नाही, नेलीच नाही ती कवा त्याला.
हे कोणीकडे आणली काय?
शी ती मधली आणली होती ह्याच्यासनं कुमट्यासनं, तिची कालवड ही आहे आणि तो खोंड आहे.
हां.
आता तिसऱ्यांदा ती गाभण आहे बसली.
ही पहिल्या येताला हे झाले.
हो.
कुमटे म्हणजे हेतलं कोरेगाव.
हां, कोरेगाव कुमठ.
आणि गाईच्या शिंगाला काय झालं?
गायचं शिंग कसं दारात अडकलं निसटलं काय
हां हां. किती दिवस झालं त्याला?
झाले 2 महिने होऊन गेलं. आवळलं ती.
हां हां हां.
हां हां भेटते.
आता ही गाभण आहे ना?
शिमीच भरले आत्ता रविवारी.
रविवारी वळू भरायला पाहिजे होता हो.
वळून भरले फडतरवाडी.
वळूच भरला ना? कोणाचा हो?
ते बुवा नाही का त्यांचं.
हां हां. ते घटप्रभा चॅम्पियन झाला तो.
तेच कोसा आहे बघा, कोसा.
हां हां हां.
चौसा.
आणि गाईला
तिला खिलारीतलं शिमीच भरले.
डॉक्टरचं?
हिला पण ती म्हणत होती, पण म्हणलं नाही, हिला ओळखून नेऊ.
हां.
तिला ती पहिलं पण शिमीचाच आहे तो कोण.
तो ना?
हो.
बरोबर.
त्याला आता 8-9 महिने झाले त्याला.
सिमेंटचा
बोला की सर.
बैलागत गाय.
पहिला.
कुणाचे?
हा मालक.
संग्राम कुणाचे आहे? बैलाचे. ही जी आहे
हाय माग पाठीमाग.
तिकडनं आहे रस्ता, चला की. पप्पू कोण हेच का?
हा, ठीक आहे.
गुरुचं मालक. गुरु पण आहे. कुठं आहे तो? इथंच आहे का? पांढरीच्या मातीत घर बांधलेलं आहे, उघड्याव आहे तरी काय नाही बघा. किती जुनं असत, 50 वर्ष असत. मग ते उघड्याव आहे माती तरी दिसेना, काहीतरी मिक्स केलं. पलीकडचा गुरु आहे.
हा, पलीकडे.
ती कालवड ही जी आहे का? कालवड होती ती ही जी आहे.
हो, ती आता 1.5 महिना, 1.5-2 महिने असेल कालवड.
ही किती येताची?
ही तिसऱ्यांदा आता ती कालवड.
तिसऱ्यांदा आहे. आणि हो गुरु हे कोणीकडचा?
हां, नाही, ती घरच्याच गाईचा.
खरेदी कोणीकडची? गाडी बंद करा. जवळ घ्या की, जवळ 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 घ्या, एकदम जवळ.
पहिला इथेच राहिला होता की.
हा बाबा बाय.
हो.
लय सकाळचं पळापळी हे असं करून आहे.
हो, वागताय, तुमचं लक्ष आहे मग.
कोणचं गाव?
हा,
हा, इथं बघितले. कोणचं गाव?
पळसगाव.
पळसगाव.
हो. वय किती हो?
हा, 90.
90 आहे का?
हा.
मग गार लागतंय म्हणून ते पोतं घेतलंय.
पोतगार बी आणि आपल्याला पळा येत आहे, चाला येत आहे. आपला पाऊस आला तर भिजून
है ना, पण पाऊस आज नाही याचा.
नाही आलं तर आपलं संरक्षण.
संरक्षण.
छत्री धरा येत नाही.
ह्या कुठल्या गाया हो?
गिर गिर जात.
गिरण ही?
खिलार.
ही म्हणजे तुमची जुन्यातली?
ना, जुन्यातली जुन्यातली.
म्हणजे बाहेर आणली का तुमची आहे घरची?
आपली स्वतःची घरची.
घरची म्हणजे वडिलांच्या काळातली?
नाही नाही, आत्ता आणलेली.
मग कोणीकडनं?
इथं गावातलीच घेतलेली.
गावातलीच आहे.
हां.
मग इथलीच स्थानिक आहे ती, बाहेरनं नाही आलेली ना?
नाही नाही, बाहेर नाही.
लय मोठी आहे हो.
हो.
बाई लागत आहे. आणि ही ही कुठली?
ही गिर जात आणि ती जर्सी पडेल.
पलीकडचं जर्स आहे.
ही गिर आहे ती दोन्ही.
हे क्रॉस आहे ते हो.
ही क्रॉस आहे, ही प्युअर आहे.
हे जर कान खाली गेलं असतं तर प्युअर म्हणलं असतं. हे बी क्रॉस.
ते अजून का बारीक आहे ना, त्यामुळं.
हा हा. सिमेंट भरलंय गिरचंच.
हां, आता सायवालचं भरले परत.
हा. ह्याला का?
हो तिला.
गाई चांगली आहे. बांधली काय?
नाही मोकळे.
मोकळे आहे.
हा, बांधण नाही. हा नाही.
काय मग?
काय म्हणताय?
हे कोण तुमचं?
काय दूध ते आमची
वडील.
वडील आहेत हा?
यांचं हे काय, हे यांची गाय आणि हे त्यांचं रेडा.
हा. आणि तुझं?
ती काय आमची चार खाली सरते.
बांधले ते का?
नाही नाही, आपली बांधून नसते, मोकळी असते ती.
मोकळे. मग डोंगरावर नेतो का नाही?
ठीक आहे. नाही, ही आपलं सराव, ही वावर, ती वावर पलीकडे जाते, ती सगळं आपलंच आहे खालीपर्यंत तलावापर्यंत.
तलाव तुझ्यातच आहे.
ती बी आपल्याकडेच आहे, खालचा भरायपर्यंत आपल्याकडेच आहे. म्हणजे पाणी पाजाय बिजाय लक्ष ठेवावं लागतं ना, उन्हाची जरा पाण्यात जाऊन बसते ती.
हा हा. मग किती एकर?
ही किती एकर, एकर भर असेल ही?
एकर आहे बी हे सगळं गाव सांगतोय, इथनं तिथनं तिथनं इथनं.
ती नाही, शावगळीपासनं ती तांबडे टॅक दिसते तुम्ही आता तिकडनं वर आला ह्या तिथनं ती घर दिसतंय का, ती हित बंद एवढं सगळं
मग? हा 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 हा. 7-8 एकर असेल.
असं. पण त्यात पाणी निम आहे, निम्यात ती त्यांची जागा आहे, इकडे निम्यात गेले.
नाही, कितवीत आहे?
पण मी होय, मी लास्ट इयरला आहे.
हा, 15वीला.
हा.
BA ला असशील.
हो, लास्ट इयरला बंद केली शाळा.
BA ला आहे का नाही? मी कसं ओळखलं? हा. आणि गाय बी नाही काय?
हा.
गाय दिशी गाय नाही?
नाही, ते मस्त राहते.
गाय घे की. हा, दुधाचा पैसा कमवायचा.
दुधाचा नको, दुधात मस्त पैसा आहे.
मग धार काढतोस का नाही?
धार होय नाही, घरची काढते ती, मी नाही काढत.
हा, तू फक्त राखायचं.
नाही, दोघं असतो राखाय, भाऊन मी.
हा, भाव किती आहे?
भाऊ 12वी 13वीला गेला.
कॉलेज संपलं याचं का?
हो.
नाही तर इथं नाही तर मी येतो कवा कवा.
जोगावली का?
जोगावली मग सकाळी 10 वाजता सोडली नाही ना काका. काकाची माहिती
जात नाही ते इकडे तिकडे?
नाही, इथंच असते. एवढ्या रान सोडून नाही ती कुठं जात.
रान काय गोडवाय काय?
हो, रान गोडवा.
त्यामुळे जाय ना ते कुठं.
जरा अडवायला लागते ती.
वाय जरा पाण्यात अडवा लागते, नाही तर जाते ते तलावात जाऊन बसते ती.
हो दरी दरी दरी.
डोंगराला जाते ते नाही?
डोंगराला नाही ती जाते.
नाही ना?
नाही, डोंगराला रान नाही ना आपलं.
का हो? नाही.
वदेशमध्ये या.
गाय कोणीकडे आणली हो?
हां,
गाय कोणीकडे आणली?
हे गाई आमच्या सासरवाडीसनं दिलेली.
हां हां. मग आदन आली की?
हां हो, अंदाज आले.
आदन आली आहे.
ही जी आई होती, आई दिली होती ती आईचा एक डोळा गेला होता, तिला 4 खोंड झाली, 4, आणि ही 5वी कालवड झाली.
हा हां. हे घरी ठेवले. गाय भारी आहे का नाही?
आई हां, ही आई बी अशीच होती.
होते. हा.
हो, त्या माणसाकडे बी 2 खोंड झालेली.
मग आता ती गाय?
हां, ती गाई तिकडेच आहे, आपल्याकडे नाही.
ती गाय नाही ना?
हां, त्या माणसाला दिलेली.
पहिले गाया किती होत्या हो विसापूरमध्ये?
अहो लई गाय.
लय होत्या.
हो, भरपूर गाय होत्या.
आता
आता कमी आहे ते.
कमी आहेत. पण त्या त्या वंशावळीतल्या गाया राहिल्या त्या का आता?
नाही नाही नाही, पहिले
नाही त्या. मग आता ह्या गाया दिसते ते त्या बाहेर आलेल्या आहेत त्या का?
हो, बाहेरनं आलेल्या काय घरच्या कमी.
घरच्या कमी. मग हिथले जी लाईन आहे ती कमी
हां हां, पहिल्यापासून आपल्याला नाद आहे गाईचा.
आहे.
हो, पहिल्यापासून आहे.
मग गाय हायच पहिल्यापासून. मग पहिल्यातली एखादी गाय कालवड ठेवली नाही का बरं राहिली नाही?
नाही काढवत नाही नाही, परत आपण सर्व्हिसला गेलो, सर्व्हिसला लागलं आणि सर्व्हिस केल्यानंतर तिकडे गेल्यानंतर परत ही जमा हे केली.
हां हां हां. मग मुंबईला गेला होता?
मुंबईला होतो, गुजरातला होतो.
हां, या की गाय जवळ. गाय दारा घे. मालक आहे तुम्ही. गाभण आहे ना?
हो का, गा पण आहे.
काय खुराक आहे का नाही हिला?
हो, आहे का
असतं म्हणते तर या. नाही हा?
बंद झालं.
आता बंद हा.
हां हां, गेल्यावर नाही आहे, आणखी एक महिन्या दीड महिन्यानं चालू करणार ते.
येल्यावर चालू करा. हा, खुराक चालू करा. जवळ धरा की गाय म्हणजे मोठी दिसेल.
विक्रमनं सगळ्यात शेवटी गाय दाखवाय आणली त्याची.
आणि ते विक्रम ते जर सकाळी मी 11 वाजेपर्यंत थांबलो होतो.
हा हा.
11 वाजेपर्यंत थांबलो होतो. हो
हो हो हो हो. पहिला रू ना हो?
हो, पहिला पहिला
आता कशी दुसरी का चौशे आहे?
चौशे.
चौशे झाले हा?
हो, चौशे झाली.
हे घंटी काला बांधायची हो?
हा घंटी कसं आहे, इथे रानात एखाद्या वेळेस अडचणीत ह्याच्यात चरते ती, आणि ते चरताना काय लांबडं बिंबडं आलं
हा हा हा
येसन जरा
समजा, लांबडं आलं तर ते त्याच्या आवाजानं लांब जात.
हा हा.
हो हो हो, नाही
नुसती येसन जरा काका
नको नो, येशनेला नाही आवरत ते.
ऐकणार नाही
द्या सोडून.
ते का
काकाळा या. आणि ते जोगावली आता ते घरीच आवावं म्हणते.
हो, आता निघायचं 5 वाजता. हो, सोडा सोडा.
लय गय दिखणी हा.
हां,
बरोबर हिरून आणली तुम्ही. हा
नाही, हे ह्याच्या फरतडवाडीच्या बैलाच्या पुढचे उत्तमच्या.
हा ही.
हो, उत्तमची बैल आहे ती ना, ते त्यांच्या पुढची आता आता बी भरून तिथनंच आणली आहे.
हा बैलाचीच. हा, मग पैदाच बैलाचीच करायची हा?
हो, बैलाची. सेमीचे नाही, काय नाही असे नाही, सेमीचं नाही.
का बर?
सेमीचं कसे बेमट्या होते ती, काय वेळेला ते वान कोसा होतो, म्हणजे एवढे जात दिखाऊ होत नाही. खिलारीचं जर दिलं तर त्याला ते जरशासारखंच होणार आहे, असं होतं.
हा हा, असं देखणं नाही होणार हा?
देखणं नाही होत. 5-6 खोंड इकली पहिली त्या गाईची.
आता एकच गया आणि एक म्हस,
हो, एकच गाईन ती रेडी.
दोन्हीने बी केले ते तोंडावर चला म्हणते ते आता बस झालं. <laughs>
टायमिंगच होत आलं.
टायमिंग होत आलं.
हां, टायमिंग होत आलं, घराकडे जायचं. ती काय ती एक जोडदार खाली
हा,
आणि दोघं बसले. आता 5ला आपलं निघतो इथनं आम्ही. असं तर चालत जायला रोज यायचं, रोज जायचं.
लांब आहे की चालत जायला?
काय
3.5-4 किलोमीटर असेल.
4 किलोमीटर.
4 किलोमीटर आहे.
हो, 4 किलोमीटर, 4 किलोमीटर, 4 <laughs> वेगळं.
इथं यायला 4 किलोमीटर आणि जायला 4 किलोमीटर आणि पुन्हा दिवसभर इथं फिरेल ते वेगळं, म्हणजे 15 किलोमीटर.
अहो काय शारीरिक व्यायाम लय होतो.
हा
माझं वय आत्ता कमी जास्त 73 आहे, 73 आहे माझी 50ची जन्मतारीख आहे.
हा
म्हणजे किती झाली? 73 आहे का नाही?
हो.
चालू रनिंग.
74.
हां, 74.
हां.
74चं आहे. तरी हे गुराच्यामुळं मी व्यवस्थित आहे. कधी आजारी पडत नाही, कधी कधी इंजेक्शन नाही.
बर.
4-4 वर्ष, 5-5 वर्ष कधी इंजेक्शन घेतलं नाही मी.
आणि कायम देशी गाय आहे.
हो, कायम काय तिच्या सहवासात राहतो ना आम्ही, नाही का आजारी पडत नाही ती आमच्या घरातली कोण आजारी नाही ती पडत कधी, आपण नाही आशीर्वादाने.
हां. घरात आजारच नाही. या गायच्या आशीर्वादानं.
ही तिसरी चौथी गाय आहे आपल्याकडं. त्यावेळेस शाळेत होतो त्यावेळेस बी आपल्याकडे होत्या गाया.
म्हणजे ह्याच्या आधी 3 गाय झाल्या, ही चौथी.
हो, चौथी गाय ती बी अशीच होती पहिले.
पण एकच ठेवायचे का?
एकच एकच जास्त जास्त होतंय का पहा, जास्त भरणा होत नाही आपल्याला.
हे
खायचं खायचं रतीब ही सगळं पुरवलं पाहिजे. 10ला पुरवत नाही, एकालाच पुरवतो असं आहे.
हा, मग एकच ठेवायचे पण चांगले ठेवायचे.
10ला. हां, एक एक चल वाटणी वाटणी चालून उभा राहिलो का नाही तिथं दोन्ही बी उभी राहणार, ते पुढे जाणारच नाही.
जाणार नाही ते, असे उधळत नाही ते.
नाही.
<laughs> पण ह्याला येईल की नाही, ही येईल की नाही.
हां हां हां,
आणि घरी जर वासरू ठेवलं ते तुमची वाट बघत नाही बसणार, ते जाणार नाही.
बर, नाही जाणार, नाही जाणार.
नाही जाणार. बघूया का
बघा <laughs> बघूया.
विक्रम?
हा.
ते म्हणतात रस्त्यानं जर मी जिथं थांबल तिथं ती गाय थांबणार जाताना.
त्यालाही माहिती, त्यालाही माहिती.
पण मी म्हणतो हा
आधीची गाय आहे ना, जिथं झोपल का नाही तिथं ती एक डोळा नव्हता ना, त्या डोळ्यानं तिथं येऊन उभी राहायची त्यांच्यापाशी.
हा हा
अशी माणसं किती पण झोपवायची वळीनं, त्यातनं त्यांना हुडकून काढायची.
हा कळत
लपून बसलं तरी वासाव तिथं जाऊन बसायची.
वासाव ना.
हो हो,
मग किती माणसं असो मग.
आता आमची पण
किती किती असे माझ्या शेजारी माणसं गुरुवारी झोपत नव्हती, कारण आम्ही असं वळीनं झोपलो का नाही तर ती गाई येणार आणि नेमकी माझ्यापाशी थांबणार, खाली पायशाला पण पायापाशी.
हा, मग आता जर इथनं निघालो आणि तुम्ही थांबला तिथं, ते थांबणार गाय.
हो, थांबणार.
तू पण एक घे गाय, गाय घे एक.
हां,
गण आहे यात पैसा आहे मसरा
पैसा काय करतो त्याने सांगितलेलं ऐकलं का? घरात एक माणूस आजारी नाही, किती पैसा वाचला त्यांचा.
तर काय.
मग
देशी गाई पाहिजे.
देशी गाय पाहिजे. हे पवनचक्कीचा आवाज हा.
पवन चक्की आवाज मोर, पवन चक्की
दोन चक्के
डोंगरात मोर पण आहे ते की.
हाय हाय.
मोर आहे तर मोर बी इथे तर पाक खाली
मोर आहे, मोर आहे तर ससा आहे तर सब.
सस तर मुलखात आहेत.
हो,
कोली असतेली.
कोली बी आहे ती.
हो.
पाऊस बिऊस जर पडला ना तर मोर खाली ते नाचतं खाली येऊन.
प्राणी आहे ते सर.
तरस असेल तरस.
हो, नाही तरुस आहे.
तरुस ना अजून.
हाय तर का?
आहे का?
हा, तरुस आहे तर.
मी ना अजून बाबा आपल्याला माहित.
पण ते कसं आहे, ते संध्याकाळची जातं फिरायला निघते.
हां.
दिवसा नाही, दिवसा क्वचित दिसणार.
लांड ग?
लांडगा लांडगा इथं, पण ह्या भागात नाही,
लांडगा इथं भरपूर आहे इथं.
हां.
तिकडं पलीकडे आहे.
पहिले तिकडं मेंढराच्या साईडला आहेत.
हां, वर.